कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शेतकऱ्यांविषयीच्या अपमानजनक वक्तव्याविरोधात ठाणे शहर शेतकरी कामगार पक्षाचं निषेध आंदोलन करण्यात आलं. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात घोषणा देत शेतकरी कामगार पक्षाने माणिकराव पाटील यांचे पोस्टर फाडत जोडे देखील मारले आहेत.
अनेक वर दिवसापासून महाराष्ट्रामध्ये नेते आणि त्यांचे विचाराची लोक आमच्या शेतकऱ्यांचा असू दे किंवा महाराजांचा अपमान केला जातो आहे. तर आमच्या या सरकारकडे एकच मागणी, एकोणीस फेबच्या अगोदर या क- माणिकराव कोकाटेंची तर कडेलोट करा, राजकीय कडेलोट करा आणि राहुल सोलापूरकरलाही महाराष्ट्रातून तडीपार करा, एवढीच मागणी आहे. आता मा आम्हाला बघायचं आहे, पाहायचं आहे की या सरकारमध्ये ती हिंमत आहे का. आता जर त्यांनी केलं तर बघूया करतात की नाही करत. आणि महाराष्ट्राला एकदा फायनली तुम्ही सांगा बा, तुम्हाला महाराष्ट्र कुठल्या दिशेने न्यायचा आहे. असा अपमान करत करत शेतकऱ्यांचा, इतरांचा अपमान करत करत न्यायचा, तर तेही एकदा फायनल करा.